काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
या या मॅडम, या या या, बघा बघा, हाच तो ग्रेट माणूस. हो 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 हो, हा हा, हाच तो.
ओ my God, हाच तो देव माणूस का ज्यानं माझ्या मुलाला वाचवलं? बघू बघू बघू, तुमचे पाय बघू मला जरा. ओ गॉड, यांचे पाय पाण्यातच विरघळले की काय?
अहो मॅडम, उगीच तुम्ही पेशंटला डिस्टर्ब करू नका. त्यांची हालत बेकार आहे. त्यांच्या कानात पाणी गेलंय, त्यांच्या नाकात पाणी गेलंय, त्यांच्या तोंडात पाणी गेलंय, त्यांच्या पोटात पाणी गेलंय, इतकंच नाही त्यांच्या खिशात पण पाणी गेलंय. हा, बाहेर काढा, बाहेर काढा
काढा काढा काढा काढा, बाहेर काढा, पाणी बाहेर काढा.
पाणी. मी बाहेर काढतो, आधी या फालतू माणसाला बाहेर काढा.
फालतू फालतू, हा माणूस फालतू आहे. हा किती ग्रेट माणूस माहिती आहे तुम्हाला? हा, शटअप शटअप.
अहो अहो पण
या माणसाचं कार्य किती ग्रेट आहे माहिती आहे का? ह्या मॅडमचा 4 वर्षाचा पिटुकला मुलगा स्विमिंग पूल मध्ये पडला, शेकडो माणसं आजूबाजूला उभे होते, अरे कोणी मदतीला आलं नाही, पण ह्या बिचाऱ्या माणसाने फटाकन उडी मारली. बिचाऱ्याला पोहता येत नाही तरी सुद्धा फटाकन उडी मारली. बघा बघा, आता जीवन मरणाच्या फेऱ्यात पोहता पोहता कशा गटांगळ्या खातो बघा. आणि तुम्ही याला फालतू म्हणता? How call him you फालतू? हा, टेल
अहो, मी याला नाही म्हटलं, मी यांना बाहेर काढा म्हटलं.
मग तुम्हाला बाई.
मला
हा
तुम्ही मला फालतू म्हणाला, मला बाहेर काढणार तुम्ही?
हा हा,
तुम्हाला माहितीये मी कोण आहे ते?
माहिती आहे?
मी वीकली, मी वीकली, मी वीकली ट्रिब्यूटची चीफ एडिटर आहे.
हा, कोणाला विकली? चीफ बघितला कहा गए?
कहाँ गए वो लोग, कहाँ गए वो लोग ची मी संपादिका आहे.
आता बोलून आणतो. संपादिका आधी का ना सांगितलं?
आता आता मी यांचा इंटरव्ह्यू घेतल्याशिवाय आणि त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
हो,
अहो पण आधी याच्यावर मला उपचार तरी करू देत ना.
नाही, आधी त्यांचा इंटरव्ह्यू.
काय? हो,
ते जर त्याच्या आधीच मेले तर?
मी तो
आता माझा फोटोग्राफर येतच आहे, त्यांचा मी एवढा मोठा फोटो काढणार आहे आणि तो सगळीकडे छापणार आहे.
फोटो. हो,
मग मग सगळे लोक बघत राहतील. मी यांच्यावर की एक सिरियल सुद्धा काढणार आहे, waterman, waterman.
what a woman.
त्याआधी आपण असं करूया, तुम्ही तुमचे विचार प्रकट करा.
हो, प्रकट बोला.
बोला बोला, विचार प्रकट करा. हा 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 हा, नाही हातवारे करू नका तुम्ही ना, तुम्ही तोंडाने बोला बोला.
नाही, बोला बोल बोल बोल, हा, बोला बोला
हा बोला बोला बोला.
बोलतो.
बोला. वॉटरमॅन वॉटरमॅन वॉटरमॅन, बोल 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 बोल
मला
बोल बोल.
काय विचारू नका, मी
नाही.
असं कसं?
काही सांगणार नाही, मला काही सांगायचंच नाही आहे.
अरे अरे, पण
Please please.
आधी मला एक सांगा, मला स्विमिंग पूल मध्ये ढकललं कुणी?
<laughs> कधी कधी लायकी नसताना, सामर्थ्य नसतानाही खूप लोकांना मान मरातब मिळत असतो, सत्कार, गौरव, पुरस्कार मिळत असतात. पण एक लक्षात ठेवा, या लोकांच्या बाबतीत हे सगळं क्षणभंगुरच असतं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.